या बोलायला या, चला रोल. ओके. लातूर महानगरपालिकेचे जे आहे ते कौल हाती आलेले आहेत आणि यामध्ये स्पष्ट Congress ला बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये Congress विरुद्ध भाजप असा थेट सामना लातूर जिल्ह्यामध्ये निवडणुका दरम्यान पाहायला मिळाला. यामध्ये जे आहे ते दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांच्याबद्दल वापरलेले भाजपकडून अपशब्द याचा थेट फटका निकालापर्यंत पाहायला मिळाला आणि यामध्ये भाजप हे पिछाडीवर गेला आणि Congress ला विजय मिळाल्याचं पाहायला मिळालं. लातूरमध्ये जे आहे ते आता चाळीस पर्यंत जागा, छत्तीस पेक्षा अधिक जागा जे आहेत ते पाहायला मिळालं, त्यामुळे हा आकडा बदलू शकतो. मात्र Congress पुन्हा एकदा लातूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये सत्तेत आल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमध्ये ही सगळी निवडणूक होती, चर्चेत होती, अनेकांनी जे आहे ते मुद्द्यांवरती बोलले, पण अनेकां अनेक जे आहे ते शेवटपर्यंत काही जणांनी मुद्द्यावरती राजकारण नेलं आणि हे सगळं राजकारण फिरल्याचं पाहायला मिळालं. शेवटी हाती निकाल आलेला आहे. एकीकडे भाजप महाराष्ट्रभरात घोडदौड सुरू असताना भाजपची Congress नं मात्र या ठिकाणी आपला जो गड आहे पुन्हा एकदा शाबूत ठेवल्याचं पाहायला मिळतंय. नगर परिषदांच्या निवडणुका यामध्ये जे आहे ते Congress ची पिछाट झालेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर जे आहे ते पुन्हा एकदा Congress नं उभारी घेतल्याचं पाहायला मिळतंय. सर, कसं बघता या सगळ्याकडे, ज्या पद्धतीनं Congress भाजप यांचा थेट सामना सुरू झालेला होता, काय असं घडलं की आता Congress विजयापर्यंत पोहोचतोय?
खरं तर मी असं म्हणेन की Congress <coughs> जे आता विजयाकडं Congress ची जी वाटचाल सुरू आहे किंवा आता फक्त जाहीर करणं बाकी राहिलेलं आहे, Congress ला या ठिकाणी स्पष्ट बहुमत मिळाल्याचं चित्र दिसत आहे आणि या विजयाच्या खऱ्या अर्थानं शिल्पकार ठरले ते Congress चे नेते आमदार Amit Deshmukh. पण मला असं वाटतं की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं जे वक्तव्य होतं की विलासरावांची शंभर टक्के आठवणी लातूरमधून पुसून टाकू, त्यांच्या या वक्तव्याचेच हे पडसाद निकालाच्या माध्यमातून उमटले.
त्यांनी सांगितलं पुसून टाकू आणि लातूरकरांनी ते ठळक केल्याचं आता या निकालातून स्पष्ट होत आहे.
निश्चितपणे निकाल हा अधोरेखित करण्यासारखा आहे. ठळकपणे लातूरनं विलासरावांच्या पारड्यात वजन टाकलेलं आहे. रवींद्र चव्हाणांचं पारडं रिकामं झालं आणि विलासराव देशमुखांचं, अमित देशमुखांचं हे पारडं आता जड झालंय आणि Congress नं या ठिकाणी बहुमत मिळवलंय असं जर म्हटलं तर ते चुकीचं होणे आणि भाजपला फक्त वीस जागावर आतापर्यंतच्या निकालामध्ये समाधान मानावं लागल्याचं दिसून येत आहे. याला अजून अधिकृत दुजोरा मिळालेला नाही आहे.
कसं पाहता, भाजप एकीकडे महाराष्ट्रभरात घोडदौड करत असताना इथं वंचित हा फॅक्टर देखील कामाला आला. वंचित आणि Congress ची पहिल्यांदाच युती पाहिली आणि महाराष्ट्रात हा प्रयोग या ठिकाणी करण्यात आला होता.
खरं तर महाराष्ट्रात वंचित आणि Congress चा हा जो प्रयोग आहे तो मुंबईमध्ये, नांदेडमध्ये आणि लातूरमध्ये या तीन ठिकाणी हा प्रयोग आपण केलेला बघितला. मात्र सर्वाधिक यश नव्वद टक्के यश हे वंचित आणि Congress चं हे लातूरमध्ये मिळालंय.
आणि त्याचे निकालसुद्धा दिसून आलेले आहेत. Congress आणि वंचित आघाडीचं जी युती झालेली आहे, जी आघाडी झालेली आहे, प्रकाश आंबेडकरांनी जो हात पुढे केला त्या हाताला आणि वंचितच्या या युतीला लातूरकरांनी जोरदार प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा ही हा ट्रेंड Congress आणि वंचितचा हा स्पष्टपणे दिसून येईल.
कसा पाहता या निकालाकडे, या निकालाचं विश्लेषण कसं करणार, कारण भाजप आघाडीवर निवडणुकामध्ये सुरुवातीला पाहायला मिळालं होतं.
ॲक्च्युली भारतीय जनता पार्टीची सत्ता लातूर महानगरपालिकेमध्ये यापूर्वी आलेली होती. छत्तीस नगरसेवक लातूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची यापूर्वीच्या महानगरपालिकेमध्ये होते आणि ही महानगरपालिका केंद्रात आणि राज्यातली सत्ता पाहता भारतीय जनता पार्टी स्विंगमध्ये निघेल असं होतं. परंतु सुरुवातीला जी काही बंडाळी भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू झाली त्या बंडाळीमध्ये सरळ सरळ नेरेटिव्ह असा पसरवण्यात आला की भारतीय जनता पार्टीच Congress च्या घशामध्ये ही महानगरपालिका घालते की काय, असं चित्र निर्माण झालेलं होतं. याचं कारणही तसंच होतं की लातूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला मुसंडी मारण्यासारखं जे काय मतदान अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी मिळवून दिलं होतं, ज्यामुळे भारतीय जनता पार्टीचा बोलबाला लातूर शहर मतदारसंघामध्ये सुरू झालेला होता. याचं मूळ कारणच असं होतं की अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचे उमेदवार.
या सगळ्या बंडाळीनंतर Congress आणि वंचित एकत्र आल्याचा कशा पद्धतीने फायदा झाला आणि महाराष्ट्र पॅन महाराष्ट्र याचा फरक पडू शकतो असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के पॅन महाराष्ट्र वंचितचा या ठिकाणी फरक पडेल. आता सध्याला वंचित मुंबई आणि नांदेड आणि लातूर या तीन ठिकाणी Congress सोबत एकत्र आहे. आता कदाचित भविष्यामध्ये Congress वंचितला सर्व राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकांमध्ये घेण्याची शक्यता या ठिकाणी आहे. या ठिकाणी वंचितची जी काही सभा बाळासाहेब आंबेडकरांची झाली त्या सभेमध्ये त्यानंतर पत्रकारांशी बोलताना बाळासाहेब आंबेडकर म्हणाले होते की खरं तर मागे दोन हजार चौदामध्ये असेल, एकोणीसमध्ये असेल, आमचा प्रयत्न होता की Congress सोबत आघाडी करण्याचा, परंतु तो यशस्वी झाला नाही. यावेळेला महानगरपालिकेच्या निमित्ताने लातूर, नांदेड आणि मुंबईमध्ये हा प्रयत्न आम्ही केला आहे आणि त्याला शंभर टक्के यश लातूरमध्ये आलं आहे. कारण पाच जागा Congress ने वंचितला दिल्या होत्या, पाचपैकी चार ठिकाणी वंचितचे उमेदवार विजयी झालेले आहेत. हा जर स्ट्राईक रेट जर बघितला तर नव्वद टक्क्याच्या पुढं हा स्ट्राईक रेट आहे आणि याचा फायदा शंभर टक्के पुढच्या कालावधीमध्ये निवडणुकात पाहायला मिळेल.
खरं तर लातूरचा निकाल हा वेगळं काय सांगतोय तर हे सांगणं गरजेचं आहे, कारण लातूरमध्ये vanchit bahujan aaghadi आणि Congress एकत्र येऊन ज्या पद्धतीनं ताकदीनं लढली आणि त्याचा हा विजय असल्याचं पाहायला मिळतंय. Congress विरोधात आणि विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेले वक्तव्य भाजपला भोवल्याचं पाहायला मिळालं. येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणूक आहे, यामध्ये वंचित फॅक्टर असेल किंवा Congress फॅक्टर असेल कशा पद्धतीनं निवडणुकांमध्ये समोर येतो. खरं तर महानगरपालिका निवडणूक सुरू झाल्यापासूनच भाजप आणि Congress असा थेट सामना पाहायला मिळाला आणि यामध्ये आता Congress आणि वंचित बहुजन आघाडीनं यश मिळवल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा सगळ्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.